ladki bahin yojana आज आहे तीस जानेवारी आणि तुम्हाला माहिती आहे की उद्या आणि आज वितरण होण्याची शक्यता परत नाकारता येत नाही. असं म्हणल्यापेक्षा यावर आता स्वतः आदितीताई तटकरे यांचंच स्पष्टीकरण आलेलं आहे. बघा, त्यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलेलं आहे आत्ता की दोन ते तीन दिवस जे आहेत पुढचे वितरण सुरूच राहणार. त्यांनी सांगितलं होतं की सव्वीस जानेवारीच्या अगोदर वितरण संपूर्ण होईल, पण त्यांनी परत सांगितलं आहे की पुढील दोन ते तीन दिवस परत वितरण सुरू राहणार आहे आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि हे तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं बघा, कधी एक सव्वीस तारखेच्या अगोदरच मी सांगितलं होतं की वितरण हे महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत पण चालू राहू शकतं आणि ते आपलं खरं झालेलं आहे. आणि स्वतः आता तर त्याला पुष्टीकरण, त्याला आपण म्हणूयात स्वतः आदितीताई तटकरे म्हणजे आपल्या महिला बालकल्याण मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी स्वतः अशा प्रकारची घोषणा केलेली. त्यामुळे जानेवारीचा हप्ता ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत आलेला नाही त्यांना तुर्तास तरी या विधानामुळे दिलासा मिळतो. अर्थात तुम्हाला हे पण सांगतो आहे किती यावेळेस वितरण किती लोकांना झालं, नावं खरंच यावेळेस गहाळ झालेली आहेत का, यावर पण अपडेट आलेली आहे. सोबत अशा बऱ्याचशा काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्या स्वतः आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या आहेत एका मुलाखतीच्या दरम्यान. तर त्या गोष्टी मी तुम्हाला इथे स्पष्ट सांगितलेल्या आहे. कमीत कमी वेळेमध्ये आपण एक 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 गोष्टी समजून घेऊयात. खास करून लक्षात ठेवा, आपल्याला जानेवारीचा हप्ता ज्या ज्या माता भगिनींना मिळाला नसेल तर त्यांनी आज पण मी परत तेच सांगतोय, विश्वास ठेवा, काळजी करू नका, आज ना उद्या पैसे येतील. फक्त तुम्ही पात्र आहात का हमीपत्रानुसार आणि टेक्निकल गोष्टी काही चुकायला नको, पैसे येत असतात, काही काळजी करायची गरज नाही. बघा पहिलं तर बघा पहिले तर बघा मंत्री आदितीताई तटकरे यांनी जे आहे काय काय अपडेट दिलेले आहेत खास करून जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भात, हे एकदा आपण समजून घेऊयात.
पहिलं तर त्यांनी सांगितलेलं आहे की दोन ते तीन दिवस पुढील वितरण सुरूच राहणार आहे, अशा प्रकारची त्यांच्या स्वतःच्या तोंडातनं त्यांनी या प्रकारचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी स्वतःहून हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. अपडेट आहे, रिसेंट अपडेट आहे ही, हे लक्षात ठेवा. आणि आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारची अफवा दाखवल्या जात नाही, हे तुम्हाला नेहमीप्रमाणे माहीत आहे. म्हणजे पुढचे एक तो दो, एक ते दोन दिवस म्हणजे आजची तीस तारीख, उद्याची एकतीस तारीख या तर आहेतच, पण सोबत जर का इकडे तिकडे आणखी वितरण झालं तरी त्याच्यामध्ये कुणाला आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की जानेवारीचा हप्ता आपण पाहिलं की बीड, त्यानंतर खास करून बुलढाणा, त्यानंतर लातूर, त्यानंतर नाशिक अशा जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी लाडक्या बहिणींना उशिरा पैसे मिळालेले आहेत. आणि काल तर आपण पाहिलं बीड आणि बुलढाण्यामध्ये पैसे मिळाल्याला सुरुवात झाली होती परत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये आणखी वितरण झालेलं नाही त्या त्या जिल्ह्यांमध्ये परत वितरण होऊ शकतं, याला नाकारता येऊ शकत नाही. त्यानंतर बघा, वितरण सुरूच आहे अशा प्रकारची कबुली, म्हणजे आज घडीला पण वितरण सुरू आहे आणि पुढे येणाऱ्या काही दिवसामध्ये पण वितरण सुरूच राहणार अशा प्रकारची कबुली स्वतः आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. ही माहिती यासाठी देतोय की तुम्हाला कसं आहे दिलासा मिळेल याच्यातनं की तुम्हाला असं नको वाटायला की वितरण संपलं असेल. आता स्वतः ज्यावेळेस महिला बालकल्याण मंत्री बोलतात आणि आपल्या चॅनलवर अपडेट देण्यात येते म्हणजे यामध्ये तथ्य असतं, हे वेगळ्या भाषेत मला सांगायला नको. त्यानंतर बघा, आत्तापर्यंतच्या हप्त्याचे जे काही वाटप आहेत तर मी पण वाटच पाहून बसलो होतो की एक्झॅक्टली ह्या आकडा किती सांगतात, जेणेकरून आपल्याला अंदाजा लागेल यावेळेस लाभार्थ्यांची संख्या गहाळ केली की नाही. तर बघा, आदितीताई तटकरेंनी सांगितलेले आकडेच आता तुम्हाला सांगतो. पहिलं तर त्यांनी सांगितलं होतं की ऑक्टोबरचा जो हप्त्याचं वितरण झालं होतं म्हणजे याच्या अगोदरच, त्याला आपण काय म्हणूयात म्हणजे इलेक्शनच्या अगोदरच, तर त्यावेळेस दोन कोटी चौतीस लाख लाभार्थ्यांना लाभ दिला होता आणि ही बातमी आपल्या चॅनलला दिली पण होती आपण. पुढे बघा, त्यांनी सांगितलं की डिसेंबरचा म्हणजे मागचा सहावा हप्ता, बरोबर, कारण की मधल्या जे काही नोव्हेंबरमध्ये आहे याच्यामध्ये तर आचारसंहितेचा पिरियड होता तो, बरोबर, आणि आचारसंहितेच्या पिरियडला तर तुम्हाला माहिती आहे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं आता योजनाच बंद होईल, पण योजना चालूच राहणार होती. पुढे बघा, डिसेंबरचा असो, आता पुढे बघा जे काही डिसेंबरचा हप्ता आहे तर डिसेंबरच्या हप्त्याचा आदिती तटकरे यांनी सांगितलं, आत्ता रिसेंट अपडेट आहे, त्यांनी सांगितलं की दोन कोटी चाळीस लाख लाभार्थ्यांना जे आहे लाभ दिला आम्ही आणि ही ही अपडेट आपण दिली होती. आता मुख्य मुद्द्याकडे येऊयात. बघा, मुख्य मुद्दा हा आहे की त्यांनी परत एक अपडेट दिलेली आहे खास करून जानेवारीसाठी. पहिलं तर बघा, एकदा दोन कोटी चौतीस, त्यानंतर दोन कोटी चाळीस लाख दिसते ना, तर दोन कोटी चाळीस लाख, आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की जानेवारीचा हप्ता म्हणजे आता जे हप्त्याचं वितरण चालू आहे, वितरण बंद झालं नाही तर त्या हप्त्याचा आकडा त्यांनी सांगितलं की किती लोकांना डीबीटी झाली, डीबीटी झाली म्हणजेच त्यांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये आमच्याकडनं गेले. तर असा नंबर किती आहे, दोन कोटी एक्केचाळीस लाख.
परत सांगतो बघा, दोन कोटी एक्केचाळीस लाख. याच्यातनं तुम्ही असं म्हणाल की याच्यातनं काय फायदा होणार सर, या आकडे नुसते बोलून आपल्याला काय त्याच्यातनं फायदा काय होणार? फायदा हा होणार की संख्या घटली का मला तुम्ही ते सांगा. दोन कोटी एक्केचाळीस लाख आणि वरती दोन कोटी चाळीस लाख म्हणजे संख्या तर वाढलेली दिसायली आहे. आणि इव्हेन याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, त्यांनी हेही स्पष्टीकरण दिलेलं आहे की हा आकडा जो आहे काल परवाचा होता, लक्षात ठेवा. हा आकडा काय आत्ताचा नाही आहे, हा काल परवाचा म्हणजे जानेवारीचाच आकडा, पण याच्यामध्ये पण आणखी काय होऊ शकते म्हणजे दोन कोटी एक्केचाळीस लाख या लाभार्थ्यामध्ये पण आणखी वाढ होऊ शकते, कारण की वितरण आज पण चालू राहणार आहे, वितरण उद्या पण चालू राहणार आहे. याच्यातनं स्पष्ट संकेत हा मिळत आहे की लाभार्थ्यांची संख्या आपण उगाच काहीतरी विचार करत बसायला नको की घटवली असेल. त्यानंतर एक खूप महत्त्वाचा, कारण मी बारकाईने त्या गोष्टी आप म्हणजे ऐकत होतो आणि कारण की तुम्हाला त्याच्यातला आतला अर्थ काय आहे ते मला सांगायचं होतं. सोबत त्यांनी हे पण सांगितलं किती प्रमाणात फॉर्म जे आहे जे त्याला आपण म्हणूयात की अर्ज स्वतःहून लाभार्थी मागे घेत आहेत, म्हणजे मग आपल्याला कळेल की तेवढ्या नंबरचे फॉर्म या योजनेतनं बाहेर होणार आहेत, बरोबर. तर त्यांनी सांगितलं की असं नाही की आतापर्यंत असे उत्तर होते की एक्झॅक्टली नंबर आतापर्यंत आला नाही आला नाही, पण आता त्यांनी थोडं त्याला क्लॅरिटी अशी दिली आहे की बघा सर्व जरी नंबर पकडले तर ते काय एक चार पाच हजाराच्या पण मध्येच असत असतील. अशा प्रकारचे जे बोलणं किंवा अशा प्रकारचा जे शब्दप्रयोग हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि असतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे त्या फॉर्मची संख्या लाखामध्ये तर नाही, बरोबर, पन्नास हजारामध्ये पण नाही, तर त्यांनी सांगितलं की जास्तीत जास्त चार ते पाच हजार असे फॉर्मची संख्या आहे. त्यामुळे म्हणजे ज्यांनी लाभ वापस घेतला आहे त्यांनी. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा की मग मग जर असा असेल की संख्या पण वाढणार आहे पुढील, हे काल परवाचा नंबर आहे दोन कोटी एक्केचाळीस लाख, पहिल्यापेक्षा वाढलेलंच आहे, मग पैसे काय येत नाहीत आम्हाला जानेवारीचे, तर त्याचे बरेचसे काही कारणं असतील आणि त्याच्यापैकी खूप सारे वेगवेगळे ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या मनामध्ये चालू आहेत, निकष बदलले असतील वगैरे वगैरे, तर त्यावर पण त्या बोललेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा, तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर होईल, तुम्हाला एवढं कळेल की आज नाही तर उद्या मला पैसे परत येण्याची शक्यता जास्त आहे, एवढं तरी मला दिसत आहे, हे तरी कमीत कमी तुम्हाला समजेल. बघा त्यांनी सांगितलं की परत की निकषामध्ये बदल करण्यात आलेला नाही. त्यांनी सांगितलं की जे जुलैमध्ये आमचा जी आर होता तर तोच जी आर आहे, त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला नाही, हेही लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. मग माझंही एक विनंती आहे सरकारला की पी एम किसानचं त्याच्यामध्ये काहीच नाही, तर पी एम किसानला शक्यतो जेवढे ते शेतकऱ्यांना मिळतात ना पैसे ते तर चालू ठेवा ना, मग ladki bahin योजनेचे पण चालू ठेवा, कारण की असं एक्सेस अमाऊंट देण्यापेक्षा ते त्यांना फायद्याचं होईल. कारण की पहिलंच शेती ही दोन दोन एकर पण काही काही कुटुंबातल्या सदस्याच्या एका एका त्याच्यातून त्याचा पण उदरनिर्वाह होत नाही, ही ही बाब तेवढीच महत्त्वाची आहे बरं का, कारण की जे आहे ते मी स्पष्ट सांगतो बघा. त्यानंतर बघा अपात्र महिलांची त्यांनी परत सांगितलं अपात्र महिलांचे पैसे वापस घेतले जाणार नाही. पण यापुढे जाऊन मी तुम्हाला एक आणखी महत्त्वाचा मुद्दा सांगतो. त्यांनी हेही सांगितलं की एकही रुपया वापस घेतला नाही. त्यामुळे काही लोक अफवा उठवतात की इतके इतके पैसे तुमचे वापस घेतले जाणार आहेत, पैसे तुमचे असे होणार तसे होणार नाही, वापस घेतले जाणार नाही, कारण की अफवा अजिबात उठवण्यात काही पॉईंटच नाही. जे आहे ते स्पष्टपणे सांगितलं पॉईंट आहे बघा, म्हणजे एकही रुपया वापस घेतला जाणार नाही. पण एक लक्षात ठेवा, कोणी माता भगिनी जर का शासकीय नोकरी लागली असेल, कोणी माता भगिनी जर का स्वतःहून आपण होऊन जर पुढे येऊन जर का पैसे वापस केले जात असतील त्या माता भगिनीद्वारे, तर ते पैसे शासकीय इतर योजनेसाठी वापरले जातील. आणि अशा प्रकारची प्रोसेस सध्या तरी सरकारने चालू केली नाही, एकही रुपया त्यांनी घेतला नाही अशा प्रकारचे त्यांनी सांगितलं. पण स्वइच्छेने कोणी दिले तर काय सरकार काय त्यांना पण नाही म्हणणार का? पण समजा उदाहरणासाठी एखाद्या माता भगिनीला नोकरी लागली, नोकरी लागली पन्नास हजाराची साठ हजाराची, तर भेटू द्या ना मग त्यांचे पैसे गोरगरीब माता भगिनींना, काय प्रॉब्लेम काय आहे, बरोबर. पण अशा माता भगिनी की ज्यांनी अगोदर फॉर्म भरला त्यावेळेस सरकारने पण स्ट्रिक्ट त्यांची स्क्रुटिनी केली नाही आणि त्यांना पैसे मिळाले, मग आता त्यांचे पैसे वापस घ्यायला पाहिजे का? तर उत्तर आहे नाही घ्यायला पाहिजे. पण सरकार घेत आहे का? नाही घेत. पण त्यामुळे सरकारही त्या गोष्टीवर पॉझिटिव्ह आहे, याच्यातनं ते स्पष्ट कळत आहे. त्यानंतर बघा, स्वतःहून ज्यांनी ज्यांनी फॉर्म मागे घेतले घेतला असल्यास त्यांनाच जे आहे लाभ यावेळेस मिळणार नाही. बाकी जो तुमच्या मनामधला डाऊट आहे तर तो डाऊट आता माझ्यामध्ये थोडा कमी करायला पाहिजे, कारण की निकषामध्ये बदल झालेला नाही. पण बदल कुणाच्या साईडनं व्हायलेत, आपल्याकडनं काही गोष्टी चुकतायत का हेही आपण पाहणं गरजेचं आहे. जसं की नावामध्ये बदल झाला, आपण आता मी काल परवा तर पाहिलं, त्यांनी सांगितलं की त्यांनी माहिती जी दिली आहे त्यांच्या पतीच्या नावाने दिलेली आहे अकाउंटमध्ये, नाही येणार ना पैसे, अजिबात येणार नाही. काही काहींना मी किती वेळ सांगितलं की संयुक्त अकाउंट नाही लागत, तर तरी त्यांनी संयुक्त अकाउंट त्यांनी सांगितलं की सर माझ्या मैत्रिणीला परत आले संयुक्त अकाउंटमध्ये आले गेले, हे एक्सेप्शनल किंवा अपवाद आपण बघायचेच नाही. नवीन नियमानुसार संयुक्त खात्यामध्ये पैसे येत नाहीत, लाभार्थी व्यक्तीच्या नावानेच खातं येतात, त्याच्यामध्ये येतात. एका व्यक्तीने एकच फॉर्म भरायचा आहे, कोणी दोन दोन फॉर्म भरले तर दोन दोन फॉर्म अप्रुव्हल होणार का? नाही होणार तुमचे दोन दोन, आणि झाले तर ते चुकीचं आहे, त्यामुळे एकच फॉर्म भरा हेही मी सांगत आहे. सोबत काही आणखी पण काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत बघा आजच्या या याच्यामध्ये, या सेशनमध्ये किंवा आपल्या आजच्या या खास करून व्हिडिओमध्ये बघा, इतक्या महत्त्वाच्या आहेत की तुमच्या मनामध्ये कधी असा प्रश्न पण येणार नाही की असं पण होऊ शकतं का. तर या गोष्टीची अपडेट फक्त आपल्या चॅनलवर तुम्हाला दिल्या जाईल आणि हे घडू शकतं हेही मी तुम्हाला सांगतो. पहिला नंबर एकचा मुद्दा बघा की बघा यांची कमेंट बघा आणि असं घडू शकतं का हे पण बोलतो बघा. बघा सर मला सातवा हप्ता आला नाही, यांनी सांगितलं आहे की बघा सातवा हप्ता आला नाही कारण माझी जे आधार सीडिंग इनॅक्टिव्ह होती झाली होती, म्हणजे याचा अर्थ त्यांना अगोदर पैसे आले होते बरं का, सातवाच हप्ता आला नाही. तर त्यांची त्यांना कळालं की त्यांची आधार जी स्टेटस आहे ते ऑटोमॅटिक इनॅक्टिव्ह झालं. त्यानंतर बघा तेरा जानेवारीच्या आत, तेरा जानेवारीला कधी तेरा जानेवारीला इनॅक्टिव्ह झालेलं होतं, आता सत्तावीस जानेवारीला परत त्यांनी ॲक्टिव्ह केलेलं आहे. म्हणजे आत्ता रिसेंटली एक दोन दिवसापूर्वीची घटना आहे की त्यांनी परत ॲक्टिव्ह केलेलं आहे. तर पुढे विचारलं की तर मग मला सातवा हप्ता येईल का, प्लीज रिप्लाय करा सर. तर ऑब्व्हियसली उत्तर आहे हो येईल, पण सातवा हप्ता तुम्हाला डिसेंबरमध्ये नाही, आपलं सॉरी जानेवारीच्या महिन्यामध्ये नाही येणार, तर तो तुम्हाला फेब्रुवारीमध्ये येईल. आता राहिला मुद्दा की असं घडू शकतं का, तर त्याचं उत्तर आहे होय असं घडू शकतं, पण क्वचित घडणार, कारण अशा टेक्निकल ग्लिचेस असतात ना, या गोष्टी घडण्याची चान्सेस हे खूप कमी आहे, एक टक्का पण नसतात.
पण जर समजा तुमच्याकडे झालं तर आता तुम्हाला एकही रुपया कोणाला द्यायची गरज नाही. मोबाईलवरून तुम्ही स्वतः तुमच्या डी बी टीचं स्टेटस पाहू शकता आणि पाहण्यासाठी मोजून बोटावर मोजून जर तुम्ही पाहिलं तर माझ्या मते फक्त एक मिनटं लागतो बघा. एका मिनिटात तुम्ही डी बी टीचं स्टेटस चेक करू शकता. कुठे चेक करायचं, कसं चेक करायचं, तर N P C I N P C I या वेबसाईटला जाऊन चेक करायचं आहे. या संदर्भात आपल्या या चॅनलवर व्हिडिओ पण उपलब्ध आहेत. वाटल्यास मी येणाऱ्या टायमामध्ये काही स्वतंत्र एखादा व्हिडिओ त्याच्याबद्दल देतो, म्हणजे तुम्हाला तो प्ले याच्यामध्ये लिस्टमध्ये जाऊन व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला पटकन त्या व्हिडिओवर क्लिक करून पाहता आलं पाहिजे. म्हणजे क्लिअर झालं. कधी कधी इनॅक्टिव्ह स्टेटस जर झालं तर पैसे येणार नाहीत, हेही लक्षात ठेवा, टेक्निकल बाब. त्यानंतर बघा, काही काही माता भगिनींचे मला असे पण आता मेसेज येत आहेत आपल्या या चॅनलवर की सर माझे पैसे दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये जात आहेत कारण की त्याने माझा आधार कार्डवरती आपला नंबर टाकून ठेवला आहे, तर काय करावे सर की जेणेकरून मला माझ्या अकाउंटवर पैसे येतील. अशी बाब जर तुमच्या बाबतीत जर घडली तर महिला बाल कल्याण विकास अधिकारी जे असतात तर त्यांना जाऊन तुम्ही तक्रार करायची आहे. पण ही घटना खूप रिअर आहे, मी परत सांगतो, या दोन्ही मुद्दा म्हणून यासाठी घेतला आहे मी तुम्हाला. तुम्ही असा नका विचार करू की हे सर माझ्याबद्दल झालं असेल का, मला पैसे नाही आले, तर त्याचं उत्तर आहे नाही. हे घडण्याचे चान्सेस म्हणजे क्वचित मी म्हणतो एक टक्का पण नाही आहे, ते टक्क्यामधला पण आपण पॉईंट वन पर्सेंट म्हणलं तरी पण काय हरकत नाही. आणि हे कधी घडेल, ज्यावेळेस तुमचा आधार कार्ड इतर कोणीतरी व्यक्ती वापरेल. पण जर समजा तुमचा फॉर्म मंजूर झाला वगैरे वगैरे संपूर्ण झालेल्या गोष्टी, तर या घटना घडण्याचे चान्सेस मग नसतात. त्यामुळे तेवढं त्यात त्यावर काही काळजी करायची मला नाही वाटत काही गरज आहे. पण तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर अशी शंका असेल तर तुम्ही तुमचे महिला बाल विकास अधिकारी जे आहेत तुमच्या त्या एरियामधले, तर त्यांना जाऊन अशा प्रकारची जी आहे या संदर्भात सूचना देऊ शकता. तर त्या संदर्भात पण ही जी घटना आहे ही मी फक्त तुम्हाला एक इन्फॉर्मेशन किंवा तुम्हाला माहिती असावी म्हणून सांगतोय, पण याला कोणी तितकंसं सध्या डोक्यात घेण्याचं काही गरज नाही. म्हणजे तुम्ही असं नका समजू की सर मग मला पण असं झालं असेल का, मला तर पैसेच आले नाही, असं नाही, हे तुमच्या बाबतीत घडलेलं नसेल, त्यामुळे काही काळजी करू नका. आता राहिला मुद्दा की सातव्या हप्त्याचं आज आणि उद्या वितरण हे मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे आणि ज्यांचे ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांचे फॉर्म लवकरात लवकर निकाली लागायला पाहिजे, ही ही सरकारला विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नक्की विचारा, कमेंट्समध्ये उत्तर देईल. धन्यवाद.